ठिकाणी आभार मानतो आणि यासोबत माझा सगळ्या वारकरी बांधवांना लोकल सगळ्या दुकानदारांना छोट्या मोठ्या इथल्या व्यापाऱ्या व्यापारी बांधव याला माझा मनापासून आव्हान आहे कलेक्टर महोदय आणि सीओ महोदय आणि या विभागातले प्रांत महोदय आपल्या सगळ्यांना माझं सांगणं एवढंच आहे या सगळ्या बांधवांची भूमिका आपल्या सोबतच आहे आपल्याला मदत करणारच आहे फक्त थोडस प्रबोधन आवश्यक आहे प्रत्येक दुकानापुढे एक छोटासा कचरा डस्टबिन एक डस्टबिन आपल्या दुकानापुढे ठेवला आणि बाजूबाजूला बाजु पडणारा कचरा जर आपण त्याच्यात टाकला तर खूप मोठं काम होईल तेव्हा माझी सगळ्या या पंढरपूर नगरीच्या व्यापारी बांधवांना छोट्या मोठ्या दुकानदारांना सगळ्याच जनतेला माझी विनंती आहे की आपण थोडशी मदत आपण सगळ्यांनी करावी अशी विनंती या निमित्तानं ही सगळ्यांना कळेल त्याचसोबत वारकरी बांधवांनाही विनंती करेन आता दिसत तिथं टाकण्यापेक्षा हातात पडलेला तिथंच बाकी टाकण्यापेक्षा तिथंच कचरा टाकण्यापेक्षा थोडासा तो कचरा उचलून जर आजूबाजूला बघितलं कुठं कचरा टाकायचं डस्टबिन असेल तर त्याच्यात आपण टाकलं तर ते सर्वोत्तम होईल आणि जो मंत्र आपल्याला गाडगेबाबानी कुटुंब महाराजांनी आणि भास करून नरेंद्र मोदीजींनी दिलेला आहे आणि स्वच्छ भारत हे मिशन घेऊन आपण चाललेलो आहे तेव्हा स्वच्छ पंढरपूर स्वच्छ चंद्रभागा नमामी चंद्रभागा ही भूमिका घेऊन आता इथून आपल्याला जायचंय आणि येणाऱ्या कालखंडामध्ये आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली हे महाराष्ट्र आता पुढे चाललंय सगळ्या देवस्थानचा विकास होताना आपण बघतोय आपल्या सगळ्या महाराष्ट्राची शान आपली विठोबायाची नगरी आहे आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांची मनापासूनची भावना आहे या नगरीचा विकास झाला पाहिजे या पंढरपूरमध्ये येणाऱ्या सगळ्या भाविक भक्ताची सोय झाली पाहिजे त्याला दर्शन व्यवस्थित घेता आलं पाहिजे आणि इथं आलेला भाविक त्याला हे पंढरपूर स्वच्छ दिसलं पाहिजे अशा पद्धतीची भूमिका मुख्यमंत्री मोदयांची आहे आणि त्यांच्या सूचना पाहिजे वावीच्या कालखंडामध्ये राहिलं पाहिजे आणि वावी नंतरही राहिलं पाहिजे अंमलबजावणी आपण सगळे मिळून करू आणि भव्य व्यासा पंढरपूरचा कॉलेज माझ्या व्यापारी बंधवांच्या सहमतीनं सगळ्यांना विचारात घेऊन या देवस्थानचा विकास करण्याचा संकल्प माय देवेंद्रजीने मी मनापासून शुभेच्छा देतो आपल्या सगळ्यांना माहिती आहे